आमदार सुलभा खोडके यांनी amravati मतदारसंघात आपल्या विकास कामांचा धडाका लावल्याचे दिसून येत आहे. शनिवारी दिनांक 31 ऑगस्ट रोजी आमदार सुलभा खोडके यांनी 68.52 लक्ष निधीतील कामांचा शुभारंभ केलाय. पराग टाऊनशीप, मां jijaunagar, श्रीकृपा कॉलनी, वर्धेकर लेआउट येथील विविध कामाचे उद्घाटन तर भूमिपूजन सुद्धा करण्यात आले. यावेळी परिसरातील नागरिकांनी आमदार खोडके यांचा सन्मान करून आभार व्यक्त केले.
आगामी विधानसभा येण्याआधीच amravatiचे आमदार सुलभा खोडके यांनी आपल्या विकास कामाला धडाकेबाज सुरुवात केल्याचे दिसून येत आहे. अनेक प्रभागात विकास कामांचे भूमिपूजन तर अनेक कामे झाल्याने आमदार खोडके यांच्या हस्ते उद्घाटन केले जात आहेत. या दरम्यान यांच्या विकास कामे पाहून अनेकांनी खोडके यांचा सत्कार करून आभार मानलेत. शनिवारी 30 ऑगस्टला आमदार सुलभा खोडके यांनी विविध विकास कामांचा धडाका लावून 68 लक्ष निधीतील कामांचा शुभारंभ केलाय. झोन क्रमांक 1, प्रभाग क्रमांक 1, शेगाव रहाटगावमधील पराग टाऊनशिप येथील ओपन स्पेसला चेनलिंक फेन्सिंग करणे अशा कामांचा समावेश आहे. आमदार खोडके यांच्या हस्ते कुदळ मारीत भूमिपूजन केले, तर विकास कामांच्या नामफलकांचे अनावरणही करण्यात आले. यावेळी स्थानिकांच्या वतीने आमदार सुलभा खोडके यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी परिसरातील नागरिकांनी मोठी हजेरी लावली होती.